पूर्णा तालुक्यातील पिंपळा भत्त्या येथील व्यंकटराव मोरे पाटील यांची सुकन्या व बाबूराव बोकारे पाटील यांचे चिरंजीव यांचा शुभविवाह संपन्न. पूर्णा तालुक्यातील रेल्वे DCC committee member, Purna तहसील तालुका निराधार योजना कमिटी सदस्य चुडावा पोलीस स्टेशन शांतता समिती सदस्य तथा शेतकरी भूमिपुत्र व लाख मेले तरी चालतील पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे या विचारांचे व्यंकटराव नरहोजी मोरे पाटील राहणार पिंपळा भत्ता यांच्या सुकन्याचा विवाह बाबूराव धुळबाजी बोकारे पाटील राहणार पोखर्णी यांचे चिरंजीव यांचा विवाह प्रसंगी महंत जीवनदासजी बाबा हजारमठ चुडावा व चंद्रशेखर बाबा ठाकूर बुवा यांची प्रमुखाने उपस्थित होती. तर याच अनुषंगाने गंगाखेड विधानसभेचे आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांचे सुविद्य पत्नी सौ रेखाताई रत्नाकर गुट्टे, दाजीबा भोसले पाटील बीजेपी, अभिजित मुळे राष्ट्रवादी काँग्रेस, अजितदादा गट, प्रशांत कापसे बीजेपी, सुभाषराव देसाई आमदार रत्नाकर गुट्टे काका मित्रमंडळ पूर्णा तालुका अध्यक्ष बंटी भैया कदम आमदार रत्नाकर गुट्टे काका मित्रमंडळ प्रभारी अध्यक्ष पूर्णा, मुकुंद भोळे, बालाजी खरे सभापती मार्केट कमिटी, व्यंकटराव देसाई माजी सभापती, गजानन हिंगोले, बाळासाहेब डाकोरे, विकास कदम नगरसेवक नांदेड, PDC manager Hanumante, PDC cashier Shaikh Ashraf Bhai, Purna police ठाण्याचे बीट अंमलदार व पोलीस कर्मचारी सह पंचक्रोशीतील प्रतिष्ठित नागरिक व व्यंकटराव मोरे पाटील यांच्याशी जवळीक असलेले सर्व नातेवाईक, मित्र, इष्ट परिवार या सर्वांनी ची सो का श्रुती व चिरंजीव गोविंद या दोघांच्या या ऋणानुबंधांच्या प्रसंगी या सर्वांनी यांच्यावर अक्षदा त्यांच्या डोक्यावर टाकून आशीर्वाद देऊन त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छाही दिल्या. या विवाहप्रसंगी लहान थोर छोटा मोठा कुठलाही व्यक्ती असो, या विवाहास आलेल्या प्रत्येक व्यक्तीला शाल पांघरून त्यांचा आधार सत्कार करून त्यांना जेवण केल्याशिवाय न जाऊ देण्याचा हा प्रत्येक पाहुण्यांची व आलेल्या सर्व मंडळांची परिपूर्ण दक्षता घेत बाल ते वृद्ध या सर्वांची काळजी घेत त्यांनी आपल्या कन्याचा विवाह मोठ्या थाटमध्ये संपन्न करत कन्याचा विवाह व्यंकटराव नरहोजी मोरे पाटील यांनी सर्वांचा पाहुणचार केला आहे. तर याच प्रसंगी सौ रेखाताई रत्नाकर गुट्टे यांनी सुभाषराव देसाई रत्नाकर गुट्टे काका मित्र मंडळाचे पूर्णा तालुका अध्यक्ष चुडावा यांच्या गावी जमनादास महाराज मंदिराला सदिच्छा भेट दिली व देसाई यांच्या निवासस्थानी ही धावती भेट दिली.
पिंपळा भट्टा येथे श्रुती आणि गोविंद मोरे आणि बोकारे यांचा म्हणजे विवाह सोहळा होत आहे. तर त्यांना दोन्ही परिवाराला मोठे परिवाराकडून खूप खूप आशीर्वाद आणि आजचा खूप पावन क्षण आहे आणि त्या म्हणजे आयुष्याच्या बंधनामध्ये अडकत आहेत, तरी गुट्टे परिवाराकडून त्यांना खूप खूप आशीर्वाद.